Hello, welcome back to Prageet World. तर बऱ्याच दिवसानंतर आज मी परत अजून एक छानसा व्हिडिओ घेऊन तुमच्यासमोर आलेली आहे. तर आज बनवणार आहे मी आमरस आणि मस्त अशा चपात्या बनवणार आहे. तर पुरणपोळीसोबत सुद्धा आम आंब्याचा रस छान लागतो. त्यानंतर महाराष्ट्रात म्हटलं तर म्हणजे आमच्या मराठवाड्यामध्ये दिरडे म्हणून जे असतात, जे गहू आणि ज्वारीच्या पिठाचे बनवले जातात, तर त्याच्यासोबत पण खूप छान लागतो आणि खूप फेमस आहे जास्त करून दिरड्यांसोबतचा. पण संध्याकाळच्या वेळेसाठीच करायचं आहे, कारण दुपारी म्हटलं तर मग प्रदीप प्रदीपचं ऑफिस असतं आणि त्यामुळे मग त्यांना काही खाता येणार नाही, म्हणून आता रात्रीच्या जेवणासाठी आमरस बनवणार आहे. तर चला, मस्त असे आंबे मी इथं पाण्यामध्ये अर्धा तास झालं भिजत घालून ठेवले होते सगळे एवढे, आणि आता याचा मी आता आमरस बनवणार आहे. पाण्यात भिजत घातल्यामुळे थोडंसं जी काही आता उन्हाळ्यातली उष्णता गरम आहे ती थोडंसं थंडावा निर्माण होतो, त्यातले जे गरमपणा आहे तो थोडासा कमी होतो, म्हणून पाण्यात भिजत घातली होती अर्धा तास झाला. तर आता हेच मी आमरस बनवणार आहे. तर आता आमरस बनवताना बरेच जण असं बनवतात, मिक्सरमध्येच बनवतात, मी पण तसंच बनवणार आहे. कारण सगळ्यात आधी मी इथं आंबे असे आता पिकवून घेते आणि छान पिकून हे आंब्याचा आमरस बनवणार आहे. काय नाही, तर हे आंबे आहेत ना, हे गावाकडून आणलेले आंबे आहेत, म्हणजे चांगले असे, त्यामुळे मग याचा असं पिकवूनच छान होतो. म्हणून मी आता अशा प्रकारे थोडंसं याला पिकवायचं आणि ह्याच्या आता लगेच अशी कोय काढून घ्यायची, कोय आणि जो रस आहे अशा प्रकारे सगळा काढून घेते बघा. अशा पद्धतीने आमरस बनवणार आहे आणि मस्त आता आमरस होणार आहे. आणि मिक्सरमध्येच मी हे करणार आहे. तसं तर असं मिक्सरमध्ये न करता असं आपण हाटून वगैरे जो असं मिक्स करतो ना नॉर्मली, तसा केलेला आमरसला छान टेस्ट लागते, पण हे तेवढं बारीक होणार नाही असं मला वाटतंय, म्हणून मी आता मिक्सरमध्येच झटकीपट बनवून घेणार आहे. आणि आता कणिक मळून लगेच नंतर चपात्या पण करायच्या आहेत, पण सगळ्यात आधी थोडासा थंड होण्यासाठी मी फ्रीजमध्ये ठेवणार आहे, म्हणून मी आता आधी आमरस बनवून घेते. तर चला पटकन तयार करून घेते आणि मग नंतर तुम्हाला दाखवते. तरी तर रस आपला तयार आहे, म्हणजे फायनल नाही, पण जो आंबा आहे त्याच्यातून काढून घेतलेला आहे चांगला तीन पाण्याने धुवून. तर हे बघा, हे बाकीचं जे काय आहे ते शिल्लक आहे. आणि आता हा मिक्सरला मी फिरवून घेणार आहे, थोडीशी साखर टाकणार आहे कारण आंबे खूप जास्त गोड नाही आहेत. तर चला आता पटकन फिरवून घेते आणि थोडंसं दूधसुद्धा यामध्ये मी मिक्स करणार आहे.
मिक्सरला फिरवून रस बारीक करून घेतलेला आहे आणि त्यामध्येच मला थोडंसं मीठ टाकायचं होतं पण ते राहिलं, त्यामुळे मी आता जेव्हा पातेल्यामध्ये घेतले तर पूर्ण याला मिक्स करून घेते आणि यामध्ये थोडंसं मीठसुद्धा टाकते. फायनली आपला आमरस तयार आहे.
तर इथं आता कणिक मळून रेडी झाले आणि आता हे झाकून ठेवते. तर आता चला जी काही ह्याची आमरसाची भांडी पडली तर ती घासून घेते, तोपर्यंत दहा पंधरा मिनिटामध्ये चांगला अजून मऊ होईल. तर चला पटपट आवरून घेते.
जेव्हा आपण आमरस आंब्याचा रस बनवतो तर भरपूर भांडी खराब होतात, म्हणजे माझ्याकडे तरी भरली जातात. तर म्हटलं ते भांडी आता पाहणं होत नव्हतं आणि तेवढ्या वेळामध्ये काय करायचं, तर म्हटलं चला पटकन ही भांडी घासून घेऊयात. तर मी अशा प्रकारेच जेव्हा काही असं काही बनवते तर भांडी लगेच घासून धुवून ठेवते, जेणेकरून कसं होतं की खूप जास्त भांड्याचा पसारा आपल्यालाही दिसत नाही आणि मग बऱ्याच वेळेला आपल्याला एवढी सगळी जर भांडी पाहिलं ना तर खूप कंटाळा येतो आणि ते काम करावंसं वाटत नाही. तेव्हा लगेचच्या लगेच जर थोडा थोडा असाच वेळ दिला ना तर आपली कामे पण झटपट होतात आणि आपल्याला ती करावीशी वाटतात.
तर माझे भांडे पण आता जे काय आहे तर ते इथं सगळे क्लीन करून झाले. आणि मेन म्हणजे ना आज खिडकीतून म्हणजे मी संध्याकाळी तसं तर खिडकी ओपन करत नाही, पण आज केली. त्याच्यामध्ये पण कधी कधी मी किचनचे जे काही कपडे असतील तर ते इथंच वाळू घालत असते, पण आज संध्याकाळच्या वेळेला ओपन केली तर एवढी छान हवा येते नाही बघा, आता सुद्धा मस्त हवा येते, केस मस्त उडत आहेत आणि भारी वाटते त्यामुळे. नाहीतर मग ते आधीच जर तुम्ही व्हिडिओ पाहिला असेल त्यामुळेच मग मी इथे फॅन लावला होता की ॲटलिस्ट भांडे घासताना तरी खूप गरम होऊ नये आणि खूप गरम व्हायचं. पण संध्याकाळी मला नको वाटायचं ओपन करायला, कारण पाली किंवा काही पण असेल जे काही रिझन असेल ते, पण नकोच वाटायचं. पण मी आज ओपन केली आहे तर खरंच एकदम भारी हवा येते. आणि असं पण नाही आहे की आतमध्ये खूप मोठा स्पेस आहे, खूप जास्त स्पेस नाही आहे इकडं, तरी पण छान हवा येते आणि भारी वाटते त्यामुळे. तर थोडंसं काम करताना पण उत्साह येतो मग उन्हाळ्यामध्ये जर अशी हवा वगैरे असेल तर.
Thank you.
एक मला.
हां, आणि आमच्या टियाचं कसं असतं आता ते माहीत झालं तिला, मागे आम्ही दिवाळीला गेलतो गावाकडे सगळ्यांकडे, तर सगळ्यांनी कसं केलं, सगळ्यांना आम्ही एक एक गिफ्ट दिले होते म्हणजे खाण्याचे स्वीट, आणि सगळ्यांना देताना मी टियाच्या हातानेच द्यायला लावले होते आणि तिला सांगितलं होतं की हॅपी दिवाळी म्हणायचं. इकडे टिया, इथं इथं
ती असं मध्ये मध्ये मूड आला का असं काही ना काही लपून आणते मागे हातात धरून आणि समोर देते आणि म्हणते हॅपी दिवाळी, असं तिचं चालू असतं. तर चला आता भरपूर गप्पा झाल्या आहेत.
काय करते?
तुला.
Thank you.
he माझे.
तर चला आता पटकन मी आता चपात्या वगैरे बनवून घेते, तर टाईम होत आलाय. त्याच्या आधी दिवा वगैरे लावून घ्यायचा आहे, संध्याकाळची वेळ झाली त्यामुळे. तर चला आधी दिवा लावून घेऊया आपण. संध्याकाळची वेळ झालेली आहे आणि नेहमीप्रमाणेच आज पण दिवा लावून घेत आहे. तर टिया पण मग बऱ्याच वेळेला तिचा मूड असेल तर कधी शुभम करोती म्हणत असते, कधी नाही म्हणत. आणि लहान मुलांना अजून तेवढं कळत नाही, त्यामुळे त्यांच्या थोडंसं मूडप्रमाणे किंवा त्यांना काही थोडीशी लाडीगोडी लावूनच सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. तर तेच माझं पण चालू असतं. तर अशा प्रकारे आता आम्ही दोघी इथे पटकन दिवा लावून घेतो. तर आता सध्या अशात वाती पण माझ्या संपलेल्या आहेत, तर त्या मला बनवायच्या आहेत. त्यामुळे मग जो आपल्याला आट रेडीमेडच जे दिवे मिळतात ज्यामध्ये मेण असतं, तर ते वालेच मी दिवे आता लावून घेणार आहे. हां येत असते ग, शिकायचं असते. गुड गर्ल आहे ना तू. आणि इकडे मी शिकवते तुला कसं लावायचं ते, ठीक आहे. हे बघ इथं बसते हे, नाही इथं पण नाही बाळा. हां बसले ना, हे बघ हे बघा हे सगळे कार्ड्स टियाला बड्डेला गिफ्ट आले होते आणि ते आता लावत बसली आहे टिया. हां अगं कशाला काढले? Wrong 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 wrong. हे मॅच नाही होते ना, बघ ना कसं मॅच होते का हे? नाही होत ना, असं मॅच होते, ब्लॅक कलर ब्लॅक कलर बघ. हां तसं मॅच होते बघ. इथं ग्रीन आहे, ग्रीन आहे. हां आले का? अजून शोध ना कुठे आता तू ह्याच्यामध्ये. तर असे खूप काही काही आता आजकाल क्रिएटिव्हिटी पण आहेत जे की आपण घरीसुद्धा बनवू शकतो. आणि विकत तर सगळ्याच गोष्टी मिळत आहेत, त्याचा तर काही विषयच नाही आहे. <laughs> त्यामुळे विकत पण घेऊ शकतो. इथे बेबी. तर असं आपण मुलांसोबत पण टाईम स्पेंड केला.
एक नाही काहीच
आता शोध ना तू, आता तिथला
नाही बघ,
शोध ना तू,
नाही
शोधती ना तू.
कुठे?
तर चला आता माझ्या चपात्या करून घेते मी. तू खेळते ना टिया? हां खेळ.
एक दादीचा, एक मम्मीचा, एक मम्मीचा, एक दादीचा, एक टियाचा. जे मला तिकडे देतेस का?
काय करायचं तुला? ही काय, ही नाव सांग ना ह्याचं काय असतं ते.
पिकच
पीठ करायचंय? अगं चपाती का पीठ करायचं तुला?
चपाती पीठ.
चपाती पीठ तसं नाही, तसं नाही, तसं नाही. टियाला ना अशी कामाची ना खूपच आवड जास्त. म्हणजे माझ्यावरूनच सांगते की मला काय तेवढी म्हणजे लहानपणी मी असं खूप जास्त मध्ये मध्ये नाही करायची किंवा अशी मम्मीला वगैरे म्हणायचं नाही की मला हे करू दे ते करू दे, पण आमची टिया ना प्रत्येक गोष्टीत म्हणते मला हे करू दे मम्मी, ते करू दे मम्मी, असं असतं हो ना टिया?
करत मला.
मी कशामुळे करत नव्हते ते मलाच नाही माहिती की तेव्हा असं म्हणजे आमच्या घरी माझी काकू असायची, आजी असायची.
मला करत मला मला मला.
थांब ना एक मिनिट, मी सांगते ना.
हम्म.
आजी असायची, काकू असायची घरी, मग किंवा आणि माझे भावंड पण असायचे सगळे.
हम्म. मला नाही सांगत का?
तुलाच सांगतेय ग.
हम्म.
किंवा मग भावंड असायचे, मग त्यांच्यासोबत खेळण्यात वेळ जायचा की मला काही आवड नव्हती, मलाच नाही कळत आहे. पण टियाच्या बाबतीत तर टियानं खूप प्रत्येक वेळेलाच म्हणजे असं भांडे घासत असेल तर मम्मी मला भांडे घासू दे, मम्मी मला चपाती करू दे, नंतर अजून काय म्हणते तू, मम्मी मला झाडून काढू दे. प्रत्येक गोष्टीत म्हणते मम्मी मला करू दे ना, मला करू देत नाही का तू, असं म्हणते.
मला बोलू देत नाही का?
करू देते ना, हो देते.
दे मग.
तर तिचं थोडंसंच खेळणं झालं की लगे माझ्या चपात्या करायला पाहून लगे माझ्याकडे आली.
मग दे ना.
आणि पहिल्यांदा आज टियाने तिचं आवरून पण ठेवले सगळे, हा ना, आवरून ठेवले ना सगळे तू टॉईज.
दे ना मला. म्हणजे हम्म.
म्हणजे तिनं आज ते ब्लॉक्स काढले होते खेळायला, सगळे कार्ड्स कार्ड्स काढले होते खेळायला आणि ते लगेच तिने आवरून पण ठेवले मेन म्हणजे आज स्वतःच, आणि नंतर माझ्याकडे आली, हा ना. तर आता माझ्या चपात्या पण झाल्यात, आणखीन दोन चपात्या शिल्लक आहेत, तर त्या पण आता पटकन करून घेते मी.
गडबड दोन.
फायनली शेवटची चपाती दिली आहे टियासाठी, तिची इच्छा पुरवण्यासाठी की तू कर बाई म्हणून, तुला कशी करायची तशी. बघा कर तुझं तुझं समोर बघून पटपट.
ही रोल केली मी.
रोल केली का राऊंड केला?
लहान.
दे इकडं आता मी करू.
नो.
हम्म.
मी करू का?
किती करते तू? बस झालं ना आता, खराब झाली ना.
मग मग करू का?
केली ना आता तू, आताच केली ना बाळा, आता माझी टर्न आहे.
मी करू का? मग थंडी वाट. मग मग करू देतेस का?
हम्म.
मग करू देतेस का?
आता केली ना तू, आता माझी.
मला करू. मला करू देतेस का? No.
स्वयंपाक झाल्यानंतर मग आम्ही दोघींनी जेवण करून पण घेतलं, कारण प्रदीपला यायला बराच वेळ होता आणि मग त्यांना जर खूप जास्त उशीर होत असेल तर मग मी पण खूप जास्त उशीरपर्यंत थांबत नाही, कारण मी जेवायला बसले तर टिया पण मग माझ्यासोबत खात असते. तर मग आम्ही दोघींनी जेवण करून घेतलं आणि आता मग प्रदीपचं पण आल्यानंतर थोड्या वेळाने त्यांचं पण जेवण झालं. तर रात्रीची किचन क्लिनिंग चालू आहे आणि मग हे किचन ओटा वगैरे धुवूनच मी आता नंतर भांडी पण सगळी घासून घेतली आणि अशा प्रकारे आवरून घेतलं आणि या दोघांचं इकडं खेळणं सुरू आहे.
Yeah, I can see some part of his bat grounded in the puffing tree.